नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील केसरवाडी या गावात. आज या गावात अनेक उपक्रम करताना आपल्याला दिसत आहेत. नेमकं कारण काय आहे? आज या ठिकाणी आल्यानंतर समजलं की प्रशांत भाऊजी परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त या गावात अनेक उपक्रमाची त्या ठिकाणी जे काही इथले रहिवासी असतील, ग्रामस्थ असतील त्यांच्यासाठी केले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या कार्यक्रमाची नेमकी काय असणार. काय सांगाल, आज तुम्ही उपक्रम केले?
मोठ्या मालकाच्या पावलावर पाऊल ठेवून प्रशांत मालक जिद्दीने काम करतायत आणि जिल्ह्यात अग्रेसर नेते म्हणून त्यांची सगळीकडे वाहवा आहे आणि केसकरवाडी गावाला मोठ्या मालकापासून प्रशांत मालकापर्यंत कुठल्याही प्रकारची कमतरता कधी पडू दिली नाही, जात दिली जात नाही. मुलांच्या शिक्षणासाठी असेल, विवाहासाठी असेल, कुठल्याही प्रकारच्या अडचणीसाठी त्यांच्याकडे गेलं तर ती कधीही अगदी रात राप अपरात्र असली तरी ती आपला लोकांचा प्रश्न सोडवतात आणि त्याच्यामुळं गावाचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे की ती कधी गावाला कुठल्याही प्रकारच्या मदतीला धावून जातात. त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त गावात कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करतो.
परंतु एकंदरीत हे पाहत असताना पंढरपूर मंगळवेढ्यातील काही कार्यकर्त्यांनी प्रशांत मालकांना सोडण्याचा निर्णय केलाय. त्या पद्धतीने तुमच्या गावामध्ये कशी काय परिस्थिती आहे?
अजिबात नाही. ही आमच्या गावातनं एकही माणूस परिचारक प्रेमी आदर पांडुरंग परिवारातील आमच्या एकही माणूस असा कुणाच्या ह्याच्यावर जात नाही. परिचारक म्हणजेच आमचा पक्ष अशी गावाची आमच्या हे आहे. त्याच्यामुळं अगदी कुठल्या बाहेरच्या माणसाचं एखाद्या नाव घेण्यापेक्षा कोण जरी एखादा फुटलेला असेल किंवा फितूर झाला असेल त्याच्या मागे इतका काय कुठला गावातली माणसं आमच्या तर अजिबातच नाहीत, पण परिसरातील सुद्धा आमच्या अजिबात नाही. त्यामुळे त्याच्याबद्दल काय मालकांनी चिंता करण्याची गरज नाही.
म्हणजे यावेळेस त्यांना पंढरपूर मंगळवेढ्यासाठी ते निवडणूक लढवणार आहेत तर त्यांचा तोटा होणार नाही अशी तुमची इच्छा आहे?
शंभर टक्के शंभर टक्के त्यांचा अजिबात तोटा होणार नाही. ते शंभर टक्के विधानसभेला निवडून येणार. ही काळ्या दगडावरची नियम आहे, रेग आहे.
नक्कीच. या ठिकाणी तुम्ही महिला सरपंच आहे, अनेक कार्यक्रम राबवले, परंतु आज तुम्ही बघताय की लोकांना फॉर्म भरण्याची फी सवलत देताय, तुम्ही शालेय वह्या पुस्तक वाटप करताय, काय भावना आहे?
एक ग्रामपंचायत सरपंच म्हणून आम्हाला परिचारक मालकांचा म्हणजे नेहमी नेहमी वेळोवेळी आम्हाला त्यांची साथ आहे. एक दूरदृष्टी नेता म्हणून आम्ही परिचारक मालकांकडे नेहमी बघतो. अगदी मोठ्या मालकांनी आमच्या गावाला इतकं सहकार्य केलंय की त्यांची वेळोवेळी आमच्याकडे एक दूरदृष्टी राहिलेली आहे की गाव कसं सुजलाम सुफलाम होईल, शेतकऱ्यांचं कसं भलं होईल. तसेच आता त्यांच्या पाठोपाठ मालकांचा म्हणजे प्रशांत परिचारकांचाही आमच्या गावाकडे विशेष लक्ष आहे. अगदी महिला असेल तर ते आवर्जून चौकशी करतात, विचारतात, तुमच्या संकल्पना काय विचारतात, आता तिथं पण करतात. त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण आहे. तसेच एक दूरदृष्टी नेता म्हणून आम्ही परिचारक मालकांकडे बघतो आणि आमचं गाव सदैव परिचारक कुटुंबियांच्या मागे सतत राहणार आहे, राहत आलेला आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. आणि आम्हाला नक्कीच आवडेल आता तालुक्यातल्या इतर नेत्यांनी जरी त्यांची साथ सोडावीशी वाटत असली तरी त्यांचा दूरदृष्टीपणा बघून ते नक्कीच विचार करून परिचारक मालकांच्या मागे उभे राहतील आणि येत्या विधानसभेत परिचारक मालकांचा नक्की विजय होईल आणि आम्हाला त्यांचं गरजचं भाषण विधानसभेत ऐकायला मिळेल अशा आशा.
प्रशांत मालक आणि मोठे मालक यांच्यातला फरक काय वाटतो?
मोठे मालक हे कायम दूरदृष्टीचे राहिलेलेच आहेत. त्यांचं कार्य हे जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून राज्यापर्यंत मोठं मर्यादित आहे आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतच प्रशांतजी परिचारक मालक हे त्याच दृष्टीनं त्याच दूरदृष्टीनं कार्य करत आहेत. आणि आमचं गाव जसं मोठ्या मालकांच्या मागे होतं तसंच प्रशांत मालकांच्या मागे राहणार आहे, त्यांना पूर्ण सहकार्य लागणार आहे आणि येत्या विधानसभेत सुद्धा आमचं शंभर टक्के सहकार्य गावाचं पूर्ण त्यांच्या पाठी राहणार आहे आणि त्यांचा नक्कीच विजय.
नक्कीच आपण बघितलं की प्रशांत परिचारक यांच्याविषयी जे काही कार्यकर्त्यांचं प्रेम आहे ते आपण या ठिकाणी बघितलं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण तालुकाभर असेल, पंढरपूर, मंगळवेढा या ठिकाणी सुद्धा मोठमोठे कार्यक्रम होत आहेत. त्याच पद्धतीने केसरवाडी सुद्धा गावात होत आहेत. या का त्यांच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशांत परिचारक सोबत एकनिष्ठ आहोत. महिला सरपंच आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं. तालुक्यातून एक वेगळा आवाज निघतो तर कार्यकर्त्यांच्या ज्यावेळेस आपण गाठीभेटी घेतो त्यावेळेस वेगळी एकनिष्ठता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. नेमकंच पुढचं भविष्य काय असणार आहे हे आपण लवकरच पाहणार आहोत. त्या ठिकाणी जरी तुम्ही आज प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला, आम्हाला वेळ दिला आणि या कार्यक्रमाची पूर्ण माहिती सांगितली. आभारी आहोत. धन्यवाद.